शालेय शौचालयासाठी मदतीचा हात, मातृसेवा फाउंडेशन आणि रोटरी क्लबचा स्तुत्य उपक्रम. रायगड जिल्हा परिषद बागेचीवाडी या शाळेच्या शौचालयाची अनेक वर्षापासून दुरावस्था होती. शाळा दुर्गम भागात असून शाळेतील विद्यार्थी गरीब आणि आदिवासी भागातील आहेत. मुलांसह शिक्षकांना शौचालय नसल्याने होत असलेला त्रास दूर करत ठाणे येथील मातृसेवा फाउंडेशनच्या संस्थापिका संध्या सावंत यांनी दोन सुसज्ज शौचालय उभारली आहेत. मातृसेवा आणि रोटरी क्लब ऑफ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प राबवण्यात आला. मुलांसाठी आणि मुलींसाठी दोन सुसज्ज शौचालय फ्लॅगशिप बायोटेक कंपनीच्या सी एस आर फंडातून उभारण्यात आले. शौचालयांचे अनावरण मातृसेवा फाउंडेशनच्या अध्यक्षा संध्या सावंत आणि रोटरी क्लब ऑफ ठाणेचे अध्यक्ष श्रीरंग देशपांडे, फ्लॅगशिप कंपनीचे केदार विध्वंस, आपटा ग्रामपंचायतीचे सरपंच दर्शन भोईर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष शिंघाडे यांच्या हस्ते पार पडले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.